मंडळी नमस्कार. आधुनिक युगात वावरताना आपला संपर्क प्रत्येक गोष्टीत हा तंत्रज्ञानाशी येत असतो, त्यातून संगणकाशी तर येतोच येतो. साधं किराणा दुकानाचं बिल देखील हल्ली संगणकीय असतं. कुठेही नोकरीला जा, संगणक ज्ञान अत्यावश्यक. एवढंच नाही तर हल्ली सरकारी नोकरीमध्ये M S C I T सारखा कोर्स सरकारने बंधनकारक केलाय. त्यामुळे प्रत्येकानं ते शिकणं अतिशय गरजेचं झालंय. पण असं सर्वतोपरी संगणकीय ज्ञान देणार कोण? मंडळी, आता चिंता सोडा. आपल्या आळेफाटा शहरात डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून श्री सूर्यकांत लेंडे सरांची श्री साई कम्प्युटर एज्युकेशन संस्था कार्यरत आहे. त्यामध्ये सरकार मान्य G C C, T B C, M P S C मध्ये गट क व ड साठी अनिवार्य कोर्स, मराठी, इंग्रजी, हिंदी तीस व चाळीस शब्द प्रति मिनिट, त्यासोबतच Advance Excel, Tally E R P G S T, Tally Prime G S T या कोर्सेसचे I S O मानांकन सर्टिफिकेटसह, तसेच M S C I T दहावी, बारावी, गृहिणी, व्यापारी, सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करणारे उमेदवार यांच्यासाठी ए आय समाविष्ट असलेला अनिवार्य कोर्स, दोनशेहून अधिक असाइनमेंटचे शिक्षण, असा सर्वतोपरी परिपूर्ण असणारा कम्प्युटर कोर्स यापेक्षा दुसरा कुठे मिळणार आहे? त्यासोबतच श्री साई कम्प्युटर एज्युकेशन संस्थेचं वैशिष्ट्य म्हणजे सुलभ हप्त्यांमध्ये तुम्ही शुल्क देऊ शकता. विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज संगणक कक्ष देखील उपलब्ध आहे आणि महत्वाचं म्हणजे आर्थिकदृष्ट्या गरीब विद्यार्थ्यांना प्रशिक्षण शुल्कामध्ये सवलत देखील दिली जाते. यासोबतच C C T V camera, washroom, biometric attendance system हे संपूर्ण अवेलेबल आहे. प्रत्येक विद्यार्थ्यावर शिक्षकांचं विशेष लक्ष आहे. यासोबतच विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार त्यांच्या बॅचेस देखील करण्यात आल्या. दूरवरून येणाऱ्या विद्यार्थ्यांना एक तृतीयांश विद्यार्थी एस टी पासची सुविधा देखील आहे. सुसज्ज लेक्चर रूम, नियमित पालकांशी सुसंवाद, उत्तम गुणवत्तापूर्ण शिक्षक, सुसज्ज प्रशिक्षण केंद्र. त्यासोबतच आपल्या संस्थेतून अनेक विद्यार्थी यशस्वी प्रशिक्षण घेऊन चांगल्या हुद्द्यांवर, तेही सरकारी तसेच खाजगी क्षेत्रामध्ये काम करतायत. विद्यार्थी मित्रांनो, सत्तावीस वर्षांची यशस्वी परंपरा आहे. आजच या श्री साई कम्प्युटर एज्युकेशन संस्थेमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता ओंकार प्लाझा बिल्डिंग, दुसरा मजला, शरदचंद्र पतसंस्थेच्या वरती, नगर रोड, आळेफाटा. तसेच शाखा क्रमांक दोन, अनुसया प्रांगण, अनुसया पेट्रोलियम शेजारी, पिंपळवंडी स्टँड. पिंपळवंडी स्टँड या ठिकाणच्या शाखेमध्ये एम के सी एल चे अधिकृत प्रशिक्षण व परीक्षा केंद्र देखील उपलब्ध आहे.
तेव्हा आताच संपर्क करा. श्री साई कम्प्युटर एज्युकेशन संस्थेमध्ये संपर्क करण्यासाठी या संस्थेचे प्राचार्य श्री सूर्यकांत लेंडे सर, संपर्क क्रमांक शहाऐंशी पंचवीस एक्क्याण्णव एक्कावन्न एक्कावन्न, त्यासोबतच नव्याण्णव सत्तर वीस त्रेसष्ट शून्य नऊ. प्राचार्य श्री सूर्यकांत लेंडे सर आणि संस्था प्रमुख सौभाग्यवती रसिका लेंडे मॅडम. दहावी बारावी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी M S C I T साठी आजच आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी खालील क्रमांकावर संपर्क करा. धन्यवाद.